आज आपण बनवूया ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. तर मी इथे अर्धा किलो शेंगा घेतल्या होत्या, त्याच्यात बघा पाव किलो असते ना ह्या वजनाने, तर आपण ना याला थोडेसे डाग लागेपर्यंत असे भाजून घेतले. जास्त नाही भाजायचे, फक्त त्याला एखादा असा डाग पडलाय बघा, एवढेच भाजून घ्यायचे, जास्त अजिबात नाही भाजायचे. तर आता याला काय काय वाटण लागणार आहे ते आपण काळ्या मसाल्यामध्ये बनवतोय. त्यासाठी इथे मी एक टमाटर बघा गॅसवरच भाजून घेतले, व्यवस्थित भाजले. त्यानंतर आपण याला इथे ना अर्धी वाटी खोबरं पण असं छान भाजून घेतले, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि ते एक कांदा भाजून घेतला, त्यात धने आणि खसखस पण भाजून घेतली. तर ते मिक्सरला आपण ना बारीक वाटून घेऊया. काळ्या मसाल्यामध्ये बनवतोय आपण म्हणून खोबरं ते व्यवस्थित असं भाजून घेतले. त्यानंतर आपण इकडे गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये आपल्याला दोन चम्मच तेल टाकायचे. तेल गरम झालं की दोन चम्मच एवढे आपण लाल मिरची पावडर टाकू. या तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. एक चम्मच हळद टाकायची. तेलामध्ये ना मिरची पावडर हळद टाकली ना तर कलर भाजीला खूप छान येतो. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतले ना ते टाकायचे. वाटण वाटताना पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर मग तेलात टाकल्यावर अंगावर उडतं. तर एकदम झटपट अशी आमटी बनते. तर म मसाला आपण दोन तीन मिनटं छान तेलामध्ये परतून घेऊया. जास्त वेळ नाही परतायचा, फक्त दोन तीन मिनटंच परतायचा, कारण आपण सगळे मसाले भाजून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि याच्यात गरम मसाला ते मी अजिबात नाही टाकणार, एकदम साधी सिंपलच आमटी छान लागते. जास्त वेळ आपल्याला नाही मसाला परतायचा, फक्त एक दोन मिनटंच परतायचे. बघा एक दोन मिनटं झाले की आपण आपले तुरीचे दाणे टाकू याच्यामध्ये सगळे व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. थोडेसे भाजले ना तर याचा कच्चापणा पण कमी होतो आणि भाजी टेस्टी लागते आणि शिजतात पण लगेच. आता याच्यात आपण पाणी टाकूया. पाणी थोडंसं तुम तुम्ही घट्ट पातळ तुमच्या हिशोबाने करा, मला जास्त पातळ नाही करायची, पण आपल्याला हे तुरीचे दाणे शिजायचे त्यामुळे थोडंसं अजून पाणी टाकायचे. आणि भाजीत पाणी टाकताना हमेशा गरम पाणीच टाकायचं, जेणेकरून भाजीची चव अजिबात नाही बिघडत. हे बघा एवढं ठीक आहे, जास्त एकदम पातळ पण नाही करायचे मला. चवीप्रमाणे आपण मीठ टाकूया. त्यानंतर आपल्याला उकळी येऊस तर गॅस फास्ट ठेवायचा, त्यानंतर स्लो करायचा आणि झाकून पाच ते सहा मिनिटासाठी छान बारीक गॅसवर शिजवून देऊया व्यवस्थित. हे बघा पाच मिनटं झाले तर बघा कशी मस्त तरी आली ना आपल्या कालवण आमटीला, आणि आमटी दिसायला पण खूप छान झाली. हे बघा, आणि चव पण एकदम भन्नाट लागते. शेत दाणे आपले शिजलेत, मी चेक करून बघितलेत. हे बघा व्यवस्थित अशी झणझणीत आपली आमटी तयार झाली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.